ये मॅच कशी पण होऊन दे कोणी हे बघ.
का मी इंग्लंडचे आणले मस्त केस बीस कलर विलर पॉवरफुल एकदम. आणि याला थायलंडचे आणले आणि याला कुठल्याच नाही आणला, ह्यो भारताचाच आहे. हे जरा सिरियस मध्ये बोला, हसू नका बोलू, हसू नका बोलू, सिरियस बोला. चला तर काही स्वागत आहे विनूच्या ब्लॉग मध्ये. आता मी चालले कोंबडा इलेव्हन. कुठे आहे कोंबडा? हा, कोंबडा इलेव्हन मॅच ना आमची पहिलीच मॅच आहे. काय होतं, हरता जिंकता तर बघू, तुम्हाला दाखवतो मी कंटिन्यू. आता तर मी त्याला शापूरला मस्त टेम्पो घेऊन जाणार आहो, गाडी घेऊन नाही जाणार. तर आमच्या गावच्या बारीक पोरा ओरूनच्या मॅची ठेवल्या. बा दोन दोनशे रुपये पे आणि अडीच हजार रुपये पहिल्याला.
आम्ही ठेवल्या, तुम्ही म्हणे मॅच घ्यायला.
कसला काय कॉम्बिनेशन आहे काय माहीत. बघू शकता पोरा आल्या सपोर्ट करायला. यो काहीच कामाचं नाही, आमपराच्या कामाचं आहे. आज आमची पण मॅच आहे, आम्ही पण जाणार आहोत. बारका कोंबडा इलेव्हन तर करता जाता धर्मा.
मी ते शाळा पण नाही शिकलो.
ओ बाबा, शाळा पण नाही शिकला. तर तुम्ही याला बघला असेल, आपल्याला कुठं पण दिसतोय अड्ड्यान बिड्ड्यान रोज तो पोऱ्या बारका कोंबडा इलेव्हन मध्ये येतो.
चला मॅच लागलं टेन्शन.
तर बघू शकता काय मॅच खेळायला टेम्पो घेऊन चालल्या. आताच प्रॅक्टिस चालू आहे. मस्त गॉगल बिगल लावून निघले. हे बघा तयारी जोरात नाही, तर मैदानात समजाल काय करतं.
In half a mile, turn right.
हो, टीम आहे ना, लाल कपडे
तिसऱ्या राऊंडला हरलेलो त्या.
तर आमचा कॅप्टन गेलेला आहे, टीम आली दाखल झाली आता दाखवायला.
हा. हा. हा.
बॉलर पीच आहे वाटतं. तर बघू शकता मी पण तयार झालो अख्खा, पण मी बॉलर आहे, बॅट्समन नाही. बघू शकता एकदम ओके मध्ये बुटा बिटा घालून.
आयकॉन प्लेअर बुटा घालतो.
बघा कशी प्रॅक्टिस बिक्टिस चालू आहे. छोट्या पण जोरा नाही, छोट्याची प्रॅक्टिस नाही बिक्टिस नाही, पण छोट्या तयारी नाही फुल.
पाच चक्का पाच चक्का
राख्याची प्रॅक्टिसची गरज नाही राख्याला.
हिला घेऊ शकता ना? मंगल जा, मंगल एकदा जा.
एक फोटो
डायरेक्ट आजच्या पण आठ वाजता घरी निघाला इथले असं केलं डायरेक्ट. हे खांग गाव
शकता मॅचीच्या आधी परत प्रॅक्टिस चालू आहे एकदम पद्धतशीर. एक म्हणले डायरेक्ट
आपल्या ना बॉल.
अजून खेळायला पण निघाले तर पोरांना नाश्ता आलेला आहे.
याच्या वर तर पिऊन दे.
म्हणजे मला काही घेऊनच नाही ते. या आपला म्हणजे मला काही
ए उलटा काय रे?
चला आम्ही पण खातो, तुम्ही पण खा, आज रविवार आहे म्हणून.
याला पॅकेट दे छोट्या उलटा काय तो.
पोरांचे पर पारले.
घे.
बघू शकता ऑब्जेक्शन घ्यायचं या चालू आहे, मीटिंग चालू आहे.
मंगले ऑपरेशन घेतले. बाव्या काय करतो बघ, बाव्या नक्की काय करतो.
आता काय आपल्या याने त्यांचं पार्क समोर होऊन
एक टाईट घे, एक टाईट घे.
काय रे, ब्लॉग बनवतो तू? काय चॅनलचं नाव आहे?
Vinu blogs, Vinu blogs.
युनो blog.
Blog चाले माझ्या जोडीचं आहे.
हे जरा सिरियस मध्ये बोला, हसू नका बोलू, हसू नका बोलू, सिरियस बोला.
हा? चालेल का?
तू बोल ना काहीतरी. तू बोलत नाही रे?
हे सिरियस बोला, हसू नका बोलू.
तू नाही बोलत?
अरे तुम्ही आम्हाला
नंतर का?
मी बोलता नाही का, आवाज जाते ना.
आम्ही तुम्हाला
झालेला आहे.
एडिट कसं त्याच्यातच करतो. अरे दोन मिनिटं गॅप खेळत नाही फायनल टीम टीम बंद केली मी.
प्लेअर सक्सेस आहे, सक्सेस आहे.
आता पहिली मॅच आहे आमची सीझनची. एवढं टॉस आता करम.
आमच्या काय घ्या ना, आम्ही आधी टंबरेला घेऊन आले ना.
अरे एक पण आता नाही.
आम्ही कोणत्या ऑप्शन घेतच नाही आजपर्यंत खेळत आला पण.
बाबा
मी बोलतो मी बोलतो येता.
काटा आहे बिल्डिंग.
आणि टॉस जिंकलेला आहे. आता काय करायचं, बॅटिंग करायची. <laughs> पॉवरफुल टीम तर जिंकल ते जिंकल, हारल ते हारल.
आपली पण आहे ना इकडे.
ना कोंबडा इलेवन बघा, एकदम असं फिट प्लेअर घेऊन आले, एकदम टाईट टीम. बोला बोला.
बोला.
अरे त्या त्यानं का लगेच सांगणार का आपली प्लॅनिंग?
हे बघ, हे तीन वरचे आहे तर तीस प्लस रन करायचं.
बाबा
तीस नाही, पस्तीस.
आणि आणि मी काय बोलतो, एकमेकांना कव्हर करा.
पस्तीस मी सांगतो.
फिल्डिंग मिस फिल्डिंग नाही करायची.
हा शिवा शिवाना
ये मॅच कशी पण होऊन दे, कोणी हे बघ, मॅच कशी पण होऊन दे, कोण बॉल डॉट पण झाला ना, बॉल डॉट, हा ना बॉल बॅट्समन डॉट पण झाला ना, तर कोणी बोलणार का आपली पहिलीच मॅच आहे त्यावर आपलं काही याने कोणत्या आपण प्रेशर मध्ये खेळत नाही.
ये शिवाजी असतील ना जवळ येऊन द्या, लास्ट टाळ्या वाजवा. बॉल ना चक्कर मारा तरी टाळ्या वाजवा आणि नेक्स्ट बॉल त्यांनी काढला पाहिजे. काही विषय कोणचा प्रेशर घेऊ नका.
आपण कोणत्या याच्या नाही, आपल्या आपलीच आहे मॅच.
आपण काय प्रेशर घेऊन खेळत नाही. कोण डो- दोन बॉल हुकला बिंदास समोर एक रन काढून द्या, छक्का मारा लावू नका, बिंदास केला.
बिंदास. हा,
असं नाही का दोन बॉल हुकल्या का कोण बोलल, काही वांदा नाही. किती बॉल हुकला का वांदा नाही आपल्याला.
अंडर प्रेशर कोणच्या खेळू नका.
आपण स्वतःचा पैसे काढून मॅच भरता, लोकांचं नाही.
तेच सांगता, काही घाबरू नका, हारली तर हारली.
आपण कोणतं या नाही, बिंदास केला.
ऑल the best.
ब्लॉग बघला तर आपली प्लॅनिंग समजेल ना.
ना हुआ.
गेम प्लॅन झालेला आहे. तर तीन ओव्हरीन पन्नास ते साठ रन मारण्याचा प्रयत्न करू. <laughs>
आम्ही बॉलर करून एवढी अपेक्षा करतो की सारण देऊन तीन विकेट घ्यायचं फक्त, दुसरा काही नाही आम्हाला पाहिजे.
तीन ओव्हरीन पन्नास ते साठ मारण्याचा प्रयत्न आहे.
आमचं बॅट्समन अकरा बॅट्समन आहेत सगळ्यांना चांगली. एक एक छक्का मारता आउट व्हायचा, छक्का मारता आउट व्हायचा.
एक आम्ही इंग्लंडचे आणले, मस्त केस बीस कलर विलर पॉवरफुल एकदम. आणि याला थायलंडचे आणले आणि याला कुठल्याच नाही आणला, ह्यो भारताचाच आहे. पण तीन वरील पन्नास ते साठ मारण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. बघू आता किती.
त्याच्यात पन्नास ते पंचावन्न डायरेक्ट राकेश सुतारचा.
<laughs> ना आम्ही टेम्पो घेऊन आलेलो आहो, नो बाईक नो कार. आणि इथं मॅच चालू आहे. यो बॉल टाकला आणि यो गेला बाहेर. कुठे गेला? मागं गेला.
कुणाली आपली
टॉस जिंकून पहिली बॅटिंग आहे, सॉरी टॉस हारून पहिली बॅटिंग आलेली आहे. नाही तर प्रॅक्टिस चालू आहे. काही आता जरा हो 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 बघू शकता राख्याची फुल प्रॅक्टिस चालू आहे.
हा, इकडे बघ, इकडे इथं इकडे इकडे
कारण की राख्या आमचा बॅट्समन आहे.
माग बघ ना, भाव्याचं बघ.
हो हो हो
वाटतं बरोबर मिडल करत बघ.
असं गॉगल बिगल नंतर थोबार पण पडला असता, मोबाईल पण पडला असता. तुम्ही बघू शकता मस्त गॉगल बिगल घालून प्रॅक्टिस करतं. बघू शकता कवरी जोरान तयारी चालू आहे. एक दोन तीन चौघा चार बॅटी घेतल्या. हो हो फुल प्रॅक्टिस चालू आहे.
आल्याला गाणी घालतो, बॉल उरलाच नाही बॉल.
अरे आओ
हो हो हो
मग बस ना याच्यावर,
ए ऋषिया
हार्दिक पांड्या आणि बाबा गेलेला आहे ओपनिंगला.
ये मग याच्यावर बस, लाकरावर बस ना.
शॉट गावला बाहेर.
हो हो चकडे शॉट आहे बेटा.
का मी जातो त्याच्यानंतर मी सांगतो अंदाज.
बॅट घे, दुसरी बॅट घेऊन जा, बॅट घेऊन जा.
चालेल चालेल, दोन डबल घे, डबल घे. मस्त वेळ आणि विज्ञा दोन.
तर काहीच काहीच विषय नाही, पहिलीच मॅच होती, हारले एवढं काही दुःख वाटत नाही. जरा कॉन्फिडन्स आमचा हाय झालेला आहे.
दिला तर बोल प्रॅक्टिसला येतो एक टाइम तरी.
बाउंड्रीच्या बाहेरच्या बॉल फेकला तरी पण कोटा घालला यो चौकाने देता एक रनच धावलं ते.
मी उचकी केलो मी प्रॅक्टिस उतरलो का तरी मैदानात?
योच तो योच तो चष्मा लावले प्लेअर.
तिथं काही तिथं काही दिलं.
आलं तसं चाललं घरी.
नेक्स्ट टाइम आली तुला. आयला पॅकर संदेशचं विडलं राहते चौक्याचा गेम केली ती. त्या भारी बनवले.
हो निंबोली आलो.
ए बाव्याला फोन कर, यायची गरज आहे छोट्याला आता.
नाही गेम.
आता गेला.
दस्ता नाही काय? आता डबल का? आता डबल का?
त्याच्या
डबल ची
आई धरी माझ्या दरवाजा लावून घे.
कल्याण
खालती उतरायला जागा नाही म्हणे.
अरे मला रस्ता पाहिजे, थांबा उतरून. हा, येतो. ये थांब. ये राखे जा, राखे तिची गाडी.
दरवाजा लावून घे.
ते दोन्ही दरवाजे लावून घे त्या. गरम ते गरम. आता काय करतो? छोट्याला तर दवा आहे तुझी पाहिजे. त्यांच्या इकडे बोटली ना तरी किती येईल या बघ किती थांबतात.
ए चाकते चेमकोला.
ही बाबा तर नाही काय चिरले चिरले आता.
ए रघु रे. ए पार्लर रे.
काही नाही, काही नाही, जाऊ जाऊ दे.
चला गाईज, गेलो जसं आलो आम्ही. आम्हाला जायचं होतं शर्तीना म्हणून पहिल्याच राऊंडला बाहेर आम्ही. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जवळ बाय बाय.